शकता आम्ही आता मस्त घोड्या गाडीवर बसले आणि फुल एन्जॉय करतो. आज आहे सॅटरडे. तर आपण अलिबागमध्ये पोहोचलोय बघा. हा मेन तला लागतो अलिबागला आहे बघा, कमळाचा आहे बघा. लाटा बघा कशा आहेत. हो, महाकुंभ आले. तर चला मंडळी, आता वाजले आहेत. सगळी तयार झाले आहेत हे बघा. हम्म सगळी तयार झाल्यात. चला चला. तर बघा मस्त क्लायमेट आहे. तर आम्ही निघालोय बघा, गाड्या निघतान अलिबाग. हे बघा अलिबागचे कपडे घातलेत बघा. हे इकडे बघ रे, हे बघा नाही बघत बघा. चला चला, अजून आमच्या मागं आहेत गाड्या बघा. चला आता आपण मध्ये मध्ये व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करीन. चला चला, निघालो आम्ही. गणपती बाप्पा मोरया. तर बघा मस्त सकाळचा क्लायमेट आहे भारी. असं वाटतं का जून महिना चालू आहे, पण आता मे महिना चालू आहे. चला आता नंतरला व्हिडिओ कंटिन्यू करेन तुम्हाला. चला हां हो. तर हे बघा मस्त क्लायमेट आहे. अलिबागला जायला रस्ता बघा, हा बघा एकदम सुसाट. आणि हे बघा हिरवल आली बघा, जसं काही जूनच चालू झाले बघा. हिरवल पाणी बघा, हे बघा मस्त ना. आता अलिबागला खूप टाइम आहे. हे बघा कुंजा, कुंजाचा आहे ना हात आहे ना बोट चिंगायला गाडीमध्ये मी झाका हे लावला तर दरवाजा, तो मागं बसले बघा रडते. चला अजून खूप उशीर आहे आपल्याला अलिबागला पोहोचायला. मध्ये मध्ये तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करेन. चला नदी बघा मंडळी कशी, हे बघा किती मोठी नदी आहे. हे बघा, हे बघा.
मिसळचा रस्सा.
हा हे बघा आम्ही मिस वराडी मिसळमध्ये थांबल्यावर ताईनी कटवडा मागवलाय बघा.
वडा पाव.
हे बघा गरम आहे. नाही तर मागवलंय वडापाव. हे बघा आता अलिबागला जाताना आम्ही मधीत रस्त्यामध्ये थांबल्यावर वराडी मिसळमध्ये आणि इथे वडापाव. आणि तुम्ही मला हा वडापाव पाहिजे मला. नाही तुमच्यानंच खान मी मिसल, तुमच्यानंच खाल.
हे बघा, सगळे वडापाव खातात, ताई वडापाव खाते. तर आम्ही आता हे बघा वराडी मिसळ मागवले. इथं जिलेबी वगैरे सर्व आहे, इथं रस्सा आहे. तर चला मंडळी, आता मिसळ वगैरे खाऊन झालेली आहे मस्तपैकी. आता आपण निघूया अलिबागला थेट. चला, नायगाव बीचला जायचं आपल्याला. चला, कुंजा झोपले, त्यांनी थोडी तब्येत डाऊन झाली त्याची. चला, तर आपण अलिबागमध्ये पोहोचलोय. बघा, हा मेन तला लागतो अलिबागला. आहे बघा, कमळाचा आहे बघा. हे बघा, किती मस्त कमल आहेत बघा. हा मेन एंट्री आहे बघा मस्त. हे बघा, कमळाचा तला बोलतो त्याला. हा बघा, हे बघा. तर चला, आता आपण पोहोचणार आहोत आणि तुम्हाला कमळाचा तळा दाखवला मी. आणि आमचं कुंजू बघायचंय तुम्हाला. कुंजू बघा, कुंजू. हाय हाव झाले बघा. त्याचं पोटात थोडी गडबड झाली ना, थोडा नरम पडले तो. चला, आता आपण बीचलाच कंटिन्यू होऊ. चलो. तर चला मंडळी, फायनली पोहोचलो आम्ही नायगाव बीचला आणि आता आम्ही जाणार आहोत समुद्रावर. चला रे चला. क्लायमेट पण लय भारी आहे बघा. पार्किंग पूर्ण लागले. ताईच गेल्या पुढं आणि आम्ही मागाव. चला जाऊया, एन्जॉय करूया. मुलांच्या सुट्ट्या पण आहेत, तुम्हाला माहिती आहे ना. चला, कसे तयार झालेत सगळे. चंगू मंगू आहे बघा. चला, हे बघा, हे बघा, सगळी आमची तयार झाल्यात फॅमिली पूर्ण मंडळी. हे बघा, संस्कार किती पावशेल इथे, साक्षी.
सगळं राईट बंद आहेत, फक्त बाहेरच चालू आहे.
सगळे राईट्स बंद आहेत. हे बघा, आता एक आमचा रील्स आहे बघा ग्लासच्या सोबत.
ग्लासच्या सोबत.
चला, कुंजा बघा, कुंजा ना ताई बघा. चला, फुल एन्जॉय करू आज आपण. फायनली पोहोचलो आपण नायगाव बीचला. बघा, क्लायमेट भारी आहे एकदम. चला बघा, हे बघा क्लायमेट बघा. हे बघा पारस, हे बघा वारा जाम सुटले. ते ताई आहे, वारा भारी आहे बघा. घोडा गाडी बघा का ती घोडा घोडा बघा. हे बघा किती घोडे आहेत बघा. हे बघा, चला घोड्यावर फायनली पोहोचलो आम्ही नायगाव बीचला. चला, वारा लय भारी सुटले. हे बघा, हे बघा, टांग्यात बसायचं आहे. कुठं बसायचं आहे रे तुला? कुठं बसायचं आहे? हे बघा, याला उंटावर बसायचंय बघा. उंटावर बसायचं याला. हे बघा, उंट दिसत नाही, अंधार पडतोय. हे बघा, हे बघा, उंटावर बसतो. चला, याला उंटावर बसवते. मला पण बसायचं आहे, पण माझ्या वजनाशी मला वाटते पडल. काय रे, हे काय करतात बघूया. काय बरं आहे. हा, जाम भारी नजारा आहे हा. सॉलिड जाम वारा आहे आज. फुल एन्जॉय करू आम्ही इथं. चला, आता इथे शेंगा खातात सगळ्या. हे बघा, हे बघा, घोडावाला आलेला आहे. हे बघा,
रावण मारायला.
चला पकडा हात. हे बघा, चालला आमचा घोडा. हे बघा भाऊ, इथे आहे ताई, इथे आहे मी. चला,
दोन्ही काम ना
घोड्यावर मस्त बसले.
नाही ना, कमी आता आपलं.
घोडा आहे बघा, भारी नजारा आहे बघा, लाटा बघा.
लाटा पाण्याचं लाटा लांब आणलं त्याने आम्हाला.
हे बघा, आमची गाडी कशी पाण्यातून चाललेली आहे गाडी.
घोडा गाडी.
हे बघा, चल मेरे घोडे.
आम्हाला ते उद्या मग पाण्यावर साहेब हे चालू केलं पाणी.
हे बघा, हे बघा, टर्न मारला. हे बघा लाटा. शकता आम्ही आता मस्त घोड्या गाडीवर बसले आणि फुल एन्जॉय करतो. आज आहे सॅटरडे आणि बघा काय भारी व्ह्यू आहे, समुद्र आणि मध्ये एकदम असा सावली पडले, जाम मज्जा वाटते. तर बघा या साईडला बघा, आम्ही पाण्यातून चालली आता आमची सवारी. बघा, जाम भारी वाटते. फुल एन्जॉय करते, बघा जाम भारी वाटते. चला कंटिन्यू राहा बघा. शिकली बाई आमची ताई, बघा गाडी शिकली.
हा जायचंय बाजूआ कसा गाडी चालवते. चला चला, गुंजूला गुंजूला बा, फ्री आहे, फ्री आहे, फ्री आहे, फ्री जा. का चालले तर संस्कार.
हे बघा इथं पारस बघा राईट मारून आलेले आहे मस्त. इथं आहे बघा जोडपे नवीन आमचे बघा. हे बघा मस्त एन्जॉय करतात फुल. हे बघा चला फुल एन्जॉय केला आता गाडीवर वगैरे बसून. उंटावर बसायची इच्छा होती, यानं ब्लॉग मध्येच घेतलेले आम्ही दोघांना.
आई यानं ब्लॉक मध्ये
बघा कुंजा बघा आमचा दमला.
काय लावायचं
काय रे चल पाण्यात नेते तुला. हा बघा चप्पल धुवायला नेते, चल इथं काढ चप्पल चल. हे बघा आणि आम्ही अजून इथंच आहो आणि आमचं इथं चालू आहे रील्स काढतो आम्ही इथे बघा सगळ्या. चल पाण्यात नेते चल चल. तर चला आम्ही चालू आता कुंजाला थोडं पाण्यात पाय टाकतो आम्ही. आंघोळ वगैरे इथं काय नाही केला, असंच फिरतो. हे बघा वारून किती आले बघा. वारून म्हणजे हे काय चिंबोरी छोटी छोटी. कुंजाला पाण्यात नेतो. चला साक्षी आणि निकिता चालले. आणि खूप सारे आम्ही रील्स पण काढले. आता कुंजाला थोडा पाण्यात पाय टाकून भिजून आणतो. चला जाऊया आपण आज आतमध्ये. पाणी म्हणजे भरती गेलेली आहे, भरती आलेली, भरती गेली आता. खूप आतमध्ये खोल पाणी गेले. चला हे बघ खूप आतमध्ये गेले पाणी. कुंजा बघा ताईच्या बरोबर आहे तो बघा. हे बघा कुंजा, हे बघा काय रे दे गॉगल दे मला. आणि कुंजा बघा पाणी आला बाबू, पाणी आला, लवकर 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 लवकर. हे बघा बघा हे बघा पाय पडते बघा. हे बघा लाटा बघा कशा आहेत.
महाकुंभला आले तो
हो महाकुंभ लायले. हे बघा मज्जा करते बघा मस्त. हे बघा आईला पाणी आला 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 आला.
मग कुठे आलं मग
हे बघ लाट आली लाट आली, वा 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 वा, पला पला पला. हे बघा कुंजा फुल एन्जॉय घेते.
अरे काय
हे बघा काय भेटले हातात? बॉम्ब भेटले वाटते, बॉम्ब बॉम्ब आला. हे बघा काय आले काय आले. नाही तो याचा जाल्याचा काहीतरी आहे. बघा काहीतरी वाहत आले. आणि हे बघा
गंगाजल गंगा नाही तो
हो पूर्ण क्लायमेट भारी आहे बघा. हे बघा काय हो जाल्याचं काहीतरी तुटलंय. हे बघा हा पाऊस आले.
पाऊस आलाय आता जरा जरा.
हे बघा लाट कशी बघा.
आता याने इथं आंघोळ केली. हा बघा परत चालला. आता आम्ही पूर्ण गेलेलो. थांबा आता हे बघा यांची शूटिंग चालू आहे. इथं साक्षी शूटिंग करते यांची. हे बघा आणि हे बघा आता आम्ही घरी जायला निघो. हे बघा कुंजा दीदी, हे बघा हे आता रील्स काढतात. चला हे तो बा आला परत बॉम्ब. नारळ नाही का? तर चला मंडळी आता आम्ही निघालो. आता वाजले आहेत तीन इथून. आता चला काहीतरी नाश्ता वगैरे करतो ना ते जाऊ. नाही डायरेक्ट फार्म हाऊसला जाऊ. आमच्या फार्म हाऊसला चिकन वगैरे सर्व आहे, तंदुरी वगैरे सगळे रात्रीचा. चला आता कुंजाची आंघोळ करते. चला आणि जास्त गर्दी नाही बघा. हे बघा चला तुम्हाला व्हिडिओ नंतर कंटिन्यू करते. कुंजाची आंघोळ करायची, पारशी आंघोळ करायची. चला आता यांचा आज उपास आहे बघा. दाल तडका रोटी मागितली आम्ही. हे बघा चला या जेवायला. हे बघा डाळ तडका रोटी बिर्याणी येणार आहे बघा. तर चला मंडळी आता जेवून निघाले आम्ही. हा बघा रडते. हा बघा चॉकलेट आणले बघा त्याला. रडते संस्कारची माग लागली ताईचे, रेखा ताईचे बघा. त्यांच्या गाडीत जायचं त्याला, पण आयाचं पण चॉकलेट भेटलं. त्यांच्या माग लागले बघा. नंतरला तुला सांगितलं, तुला नंतरला घेते. चला मंडळी आपण नंतरला भेटू. तर बघा आम्ही आता निघाले आणि वळणदार रस्ता आहे बघा, वळणदार रस्ता आहे. हे बघा येडा बघा आमचा. हे बघा हा बघा येडा आमचा. तर आम्ही आता बघा अर्धकी पोहोचले आहोत. हे बघा जंगल आहे पूर्ण. हा बघा हा कंटाळलाय. कुठे जायचं तुला? तावडेचे जायचं वडापाव खायला बघा, तावडे वडापाव. अजून खूप उशीर आहे बघा, जंगलाच पूर्ण. तर चला म्हणजे इथे बघा मस्त शेतीला पेरणी पण केलेली आहे. आता मे महिन्यातच सुरुवात झाली वाटते पेरणीला बहुतेक. तुम्हाला दाखवते थांबा मी. चला अलिबाग साईडला ना हो. हे बघा पेरणी. हे बघा इथं पे पेरणी झालेली आहे. हे बघा शेती त्यांनी केलेली आहे बघा. हे बघा ही बघ पेरणी केली आहे बघा देवी बघा. बघा हे बघा गाय बसले इथं गाडी काढायची. याला हसाले बघ, याला हसाले. गाय उठ नाही. हे बघा गाय आली, गाय गाडी अटकल्या. आम्ही चहा प्यायला थांबलो.
तर चला मंडळी, कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग आजचा? नायगाव बीचला गेलेलो आम्ही अलिबागमध्ये आणि फुल एन्जॉय केला आम्ही सर्वांनी, मुलांना सुट्ट्या होत्या म्हणून. तर चला, आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगला पुन्हा. चला, असंच नवीन नवीन व्हिडिओला भेटत जा. चला, बाय.